आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेले या फुलांच्या झाडांची बऱ्याच वेळा वाढ ही चांगली होत नाही आणि वाढ जरी कधी चांगली झाली तर त्याच्यावरती कळ्या आणि फुले ही अगदीच कमी प्रमाणामध्ये लागतात आणि लागलेली जी फुले आहेत ती देखील छोट्या आकाराची फिक्या रंगाचीही येत राहतात. तर त्यासाठी आपल्याला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असते आणि आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जरी वापर केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील काही वस्तूंचा वापर करून आपण या झाडांना खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरगच्च अशी फुले येण्यासाठी याला वेळोवेळी खते हे देणे आवश्यकच आहे, कारण आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच यांना पोषक तत्वे ही मिळत असतात. मात्र खते देण्याबरोबरच या फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. त्यामुळे जेव्हा आपण कुंड्यांमध्ये फुलांची झाडे लावतो तेव्हा ती झाडे लावलेली ज्या कुंड्या आहेत त्या नेहमी अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल, तरच आपली झाडे चांगले वाढून भरपूर फुले देत राहतील. त्याचबरोबर झाडावरती ही कीड देखील ही लागते. जर कीड लागली तर झाडाची वाढ ही चांगली होत नाही. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या किंवा लसणाच्या साली असतात त्या 2 दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवून जे तयार झालेले पाणी आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून त्याचा स्प्रे जरी तुम्ही झाडावरती केला तरी कीड निघून जाण्यासाठी त्याचा खूप चांगला असा फायदा होतो. किंवा जे नीमतेल आहे त्याचा महिन्यातून एकदा हा स्प्रे करावा, म्हणजे झाडावरती कीड ही लवकर लागत नाही. आता आपण झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये हे दूध फाटते, तर हे जे फाटलेले दूध आहे ते अशा प्रकारे गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळल्यानंतर जे दूध आहे त्याचाच आपण खत म्हणून हा वापर करणार आहोत. या दुधामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होतात. झाडाची पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र याचा वापर हा डायरेक्ट झाडावरती करायचा नाहीये, म्हणजे साधारण 1 लिटर जर दूध असेल तर त्यामध्ये 7 ते 8 लिटर हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपल्याला झाडांना खत म्हणून करायचा आहे. या तयार केलेल्या पाण्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून आपण झाडांना देणार आहोत. पण झाडावरती काही कामे देखील हे करावी लागतात. त्यामध्ये करायचे महत्त्वाचे काम म्हणजे झाडाच्या या कुंडीतील माती ही अधूनमधून म्हणजे कमीत कमी 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतातच, पण मातीमध्ये ही कीड किंवा बुरशी ही लवकर लागत नाही. मातीमध्ये ऑक्सिजन हा चांगला खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो आणि आपल्या झाडांच्या मुळांची देखील चांगली वाढ होते. आता आपण हे जे तयार केलेले पाणी आहे त्याच्यामध्ये जी दुसरी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे ही हळद आहे. हळद देखील झाडांना खत म्हणून जशी काम करते तसेच तिचा वापर हा कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून केला तर खूप चांगला असा हा फायदा होईल. मात्र या हळदीचा वापर देखील आपल्याला हा प्रमाणशीर करायचा आहे. हळदीचा वापर करताना आपण कोरडी देखील हा मिक्स करून झाडांना देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे दूध आणि हळद याच्यापासून तयार केलेले जे पाणी आहे ते तुम्ही महिन्यातून एकदा जरी या सर्व प्रकारच्या झाडांना दिले तर झाडेही चांगली वाढतीलच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठी याचा चांगला फायदा होईल. झाडावरच्या फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच त्या झाडावरती कळ्या व फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागण्यास मदत होते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.